सर्वच सन्मान्य व्यासपीठ जास्त वेळ पळणार नाही मी फिरून फिरून मला जरा टेम्परेचर <laughs> आलाय आणि मी आलो नसतो तर त्याच्याबद्दलसुद्धा काहीतरी गैरसमज कोणाकडनं ते पसरून येत दिला गेला असता म्हणून मी सगळ्यांना सांगितलं वकील साहेबाला जादा वकील साहेबाला जो मी उशिरा येतो काशीत सरांना खोट वाटलं अरे हे बघा मी सलाईन घेऊन आलेलो आहे मग अजिबा भाऊन सांगितलं की प्रेमात पडलो आता माझे लग्न लहानपणी ठरलेलं असल्यामुळं माझा प्रेम प्रकरणाचा म्हणण्यापेक्षा प्रेमभंगाचा रौप्यमोत्सव झाला का सगळे एकतर्पीन परत लक्षात यायचं तुम्ही आहेतच तसे दादा सगळ्यांना तुम्ही जीव लावला पाच वर्ष फोन घेणे कामाचे पत्र देणे त्याचा पाठपुरावा करणे खासदाराचं काम आम्ही पहिल्यांदाच या पद्धतीने सगळ्या भाषिकारांनी उगच नाही कोण कौन कोणाला निवडणुकीसाठी देण घे वेगळी पद्धत आपल्या तालुक्यात बघायला मिळाली आहे ओमराजे म्हणून एकीकडं एवढे घेऊन जाऊन बोकडे कापा अशी पद्धत सगळीकडे तालुक्यात चालू पण ही तर उलट आहे आणि माझं म्हणणं आहे की आपल्याला जरी बोलवलं एखाद्या वेळेस जायला काही हरकत काय हरकत आहे खा मटन मटण दाबादीच बटन का फरक पडतो आपण अनेक वेळा जीव पाहुणे रावड्याला घालत नाही होमराजाच्या बाबतीत हा एक क्रांतिकारक बदल आमच्या तालुक्यात झाला आणि त्याच्याबद्दल मी तुमचे आभार मानतो की इथनं कुठल्याही निवडणुकीला जे कोणी उमेदवार वेगवेगळे उभे राहतील त्यांच्या सोयीचा झाल्या ग्रामपंचायत असो पंचायत समिती असो जेडी असो ओ, विदान ए, हो विधानसभा असो नगरपालिका असो खरंच हो की शेवटी कार्यकर्त्याचा पिंड असल्याने माणसाला संधी कशी मिळणार आता ते जाऊ द्या पण आता सगळीकडं दोन हजार मिळाले का मग काय म्हणत आहे चांगलं मत आहे आता फुकटतात फोन गोड आवाजात एवढं बोलत होते मी म्हणलं बाई तू बोलत राहा कानाला तरी बरे दोन हजार सहा हजार कशाचे कुणाचे हे सगळे पैसे वेगवेगळ्या टॅक्सच्या रुपानं केंद्र सरकारला जे जमा झाले त्यातले कुणाचे इस्टेटीतले नाहीये किंवा कुणाच्या घरच्या तिजोरीतले आपल्याला दिलेले नाहीये मग भाऊ विषय काढला या देशाचा कृषी मंत्री कोण आहे आता आठवतं का सध्याचा <laughs> दोनच माणसं आठवते सध्या तिथे